ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागाच्या अखेरीस आपण ऐकलं की स्वामींची आई हळूहळू थकत गेली आणि 15 फेब्रुवारी 1954 रोजी अनंतात विलीन पावली. अलौकिक पुत्राला जन्म देऊन अजरामर झाली. त्या पुढचा भाग 42 आजच्या 15व्या प्रकरणात आपण सुरू करूया. ओम. प्रकरण 15. आज अनंत निवास गजबजला होता. मुंबई, पुणे, कोल्हापूर अशा शहरातील भाविक मंडळी पावसला आली होती. प्रत्येकाला उत्सुकता होती ती स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन घ्यायची, त्यांच्या मुखातून दोन शब्द ऐकण्याची. भावार्थ गीता आणि नाथ संप्रदायातून चालत आलेल्या संजीवनी विद्येसारखी खरोखरच साधकाला संजीवन देणारी संजीवन गाथा या दोन पुस्तकांनी स्वामींचं नाव शहरापर्यंत पोचलं होतं. आणि आज त्याच प्रासादिक लेखन करणाऱ्या स्वामींच्या अभंग ज्ञानेश्वरी या त्याच्या प्रकाशनासाठी हा मेळावा जमला होता. या प्रकाशन समारंभासाठी अंगणात, अनंत निवासच्या अंगणामध्ये सुंदर मांडव घातला होता. लता पल्लवानी आसमंत शृंगारला होता. सकाळी स्वामींनी सर्वांना दर्शन दिलं. मग डॉक्टर रा. य. परांजपे यांचं प्रवचन झालं. नंतर महाप्रसादाचं भोजन झालं आणि दुपारी 3 वाजता मुख्य समारंभाला सुरुवात झाली. ईशस्तवन झाल्यावर स्वामींच्यावर निरतिशय प्रेम करणारे आणि या ग्रंथाचे प्रकाशक असलेले डॉक्टर राय परांजपे स्वामींना वंदन करून म्हणाले, आज प्रकाशित होणारा हा ग्रंथ केवळ दैवी प्रेरणेने सिद्ध झालाय, कारण आपण ज्ञानेश्वरीचा अभंगानुवाद करू अशी स्वतः स्वामींना देखील कल्पना नव्हती. आमच्या रत्नागिरीच्या बाबी काका लिमयांनी हरिभक्त परायण सोनोपंत दांडेकरांची सार्थ ज्ञानेश्वरी विकत घेतली आणि तिच्यावर काहीतरी आशीर्वाद लिहून द्यावा अशी स्वामींना विनंती केली. स्वामींनी शिष्यावरील प्रेमानं 4 ओव्या लिहिल्या. ती ज्ञानेश्वरी स्वामींजवळ असतानाच स्वामींच्या मनात त्यातल्या गणेश वंदनाच्या ओव्या सारख्या घोळत राहिल्या. रोज तेच चिंतन आणि चौथ्या दिवशी पहाटे ओम नमो जी आद्या या ओवीच्या ऐवजी त्या स्वसंवेद्या आत्मरूपाचं वर्णन वेगळ्याच थाटात येऊ लागलं. स्वामी उत्स्फूर्तपणाने उद्गारले, आत्मरूपा तुझ करी नमस्कार, तुझा जय जयकार असो देवा. आत्मरूपा तुझ करी नमस्कार, तुझा जय जयकार असो देवा. ओवीचं रूप बदलून श्री गणेश अभंगाचं लेणं लिहून उभं राहिले. त्या अकल्पित स्फुरणामधूनच संपूर्ण अनुवाद करावा, सोप्या मराठीत ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगावा अशी स्वामींना प्रेरणा झाली. आणि तेव्हापासून एकही दिवस खंड न पडता अभंग रचना अखंडपणे 2.5 वर्ष चालू होती. श्री ज्ञानदेवांना जसा सच्चिदानंद बाबा भेटला होता तसे इथे आमच्या कोकजे गुरुजींनी लेखकू होऊन मोठ्या निष्ठेनं रोज स्वामींच्या सांगण्याप्रमाणे अभंग ज्ञानेश्वरी लिहून घेतली. डॉक्टर परांजपे यांच्या प्रास्ताविक भाषणानंतर श्री विठ्ठलराव जोशी उभे राहिले. श्री विठ्ठलराव यांचं त्यांच्या संप्रदायातलं नाव संत दिगंबरदास. उपासना दत्ताची. अनेक सिद्धी त्यांना अवगत होत्या. साधी राहणी आणि लोककल्याणाची वृत्ती, त्यामुळे ते लोकप्रिय झाले होते. रत्नागिरीच्या धर्मशाळेतील एका विदेही पुरुषानं त्यांना पावसला जा म्हणून सांगितलं होतं. त्यांचे सद्गुरू बाबा महाराज सहस्रबुद्धे सुद्धा एकदा पावसेबद्दल बोलले होते. त्यामुळे त्यांच्या मनानं उचल खाल्ली आणि ते या प्रकाशाचा शोध घेत देसाई यांच्या वास्तूमध्ये उभे राहिले.
प्रथम दर्शनीच ओळख पटली. परस्परांनी पारख केली. विठ्ठलरावांनी मग हा पडवीतल्या एका बंदिस्त खोलीत अडकलेला प्रकाश खोली बाहेर आणण्याचा निश्चय केला. मधली दारं धडाधडी धडानीनं उघडून टाकली. अपार श्रम घेतले. त्यांच्या कर्तृत्वावर अपार विश्वास. स्वामींना सुद्धा त्यांचं फार कौतुक, त्यांच्यावर फार प्रेम. त्यांच्या या धडपडीचं आणि त्यांच्या या कर्तृत्वावरही स्वामींचा अपार विश्वास. संत दिगंबरदासांनी आपला आशय काव्यातच व्यक्त केला. ते म्हणू लागले, आता काही ओव्या आहेत त्या आपण ऐकूया. 15 एक ओव्या आहेत. द्वापारातील देव कृष्ण भगवंत बोलिला वेदांत कुरुक्षेत्री. 20व्या शतकी तीच ज्ञानेश्वरी दुर्बोधकी खरी अज्ञजना. जुन्या मराठीची आकळेना मोड, लागेना ती गोड नेण त्यांसी. लागावया गोडी कळावा गुह्यार्थ, अभंगी तो ग्रंथ सोपा केला. करोनी तपाते नाथपंथी आले, रामचंद्र भले नाम ज्यांचे. पावस ग्रामात गोड बोले कुळी, मूर्ती ही सुवेळी प्रकटली. गणेशनाथांचा अनुग्रह झाला, आत्मस्वरूपाला जाणियेले. जाणियेले सार भक्तीचे ते वर्म, आचरोनी धर्म स्वयमेव. भावार्थ गीतेचे करोनी लेखन, सांगितले ज्ञान सुबोधत्वे. संजीवनी गाथा अभंग लेखन, भावभक्तिपूर्ण केले मग. ज्ञानेश्वरी ग्रंथ सुबोध भाषेत अभंग वृत्तांत रचियेला. सरळ सुबोध रसाळ रचना, प्रेरणा ती जाणा ज्ञानेशाची. वेदांताचे गुह्य सार कथियेले, रूप दावियेले अरूपाचे. अज्ञ सुज्ञ जना कळाया कारण, केलेसे लेखन अति सोपे. या परी अभंग ज्ञानेश्वरी भली, जना हाती दिली ज्ञान राजे. दास म्हणे स्वामी स्वरूपानंदांचे, पायी ठेवू साचे मस्तक हे.
अशी मोठी भावपूर्ण आणि अर्थपूर्ण सुमनांजली वाहून विठ्ठलरावांनी स्वामींना भरजरी महावस्त्र अर्पण केले. नंतर या महाकार्याला ज्यांनी हातभार लावला त्या सर्वांचा स्वामींच्या हातून सत्कार करण्यात आला. स्वामींनी दोन शब्द सांगावेत अशी सर्वांची फार इच्छा होती. पूर्वी स्वामींनी व्याख्यानं दिली होती. आपल्या ओघवत्या आणि तेजस्वी वाणीनं जनमानसात जागृती केली होती. त्यांना इथं बोलणं अवघड का होतं? पण आता दृष्टी बदलली होती. मौनाचं सामर्थ्य कळलं होतं. अंतर्मुख माणसाचा एक शब्द सुद्धा बहिर्मुखाच्या हजारो शब्दांपेक्षा जास्त प्रभावी असतो, जास्त परिणामकारक असतो, कारण त्या वाणीला दिव्यत्वाचा स्पर्श असतो, अनुभूतीचं तेज असतं. आता पल्लेदार व्याख्यानाची गरजच उरली नव्हती. एखादा शब्द, एखादा दृष्टिक्षेप, एखादा स्पर्श तर केव्हा नुसतं अस्तित्व सुद्धा फार मोठं काम करून जात असे. स्वामींनी एकदा सर्व श्रोतृमंडळींकडे शांतपणानं पाहिलं. किती ठिकाणची आणि किती प्रकारची माणसं आली होती. हे नाना मामा, ज्येष्ठ गुरुबंधू यांनी सद्गुरू भेट घडवली म्हणून आजचा हा दिवस उगवला. बाबा महाराजांच्या कृपेनं ज्ञानदेवी खऱ्या अर्थानं वाचता आली. जशी समजली तशी अभंगात उतरवता आली. किती थकलेत मामा, पण तरी आले आहेत. आपल्यावरच्या प्रेमानं आले आहेत. सकाळी त्यांना नमस्कार केला तेव्हा त्यांना गहीवरून आलं. आपल्याला वरच्यावर उठवीत म्हणाले, आज चंद्रुताई हवी होती रे आप्पा. खरंच हवी होती आई. आपल्या मुलानं मोठं व्हावं, खूप शिकावं, नाव मिळवावं असं तिला फार वाटत असे. पण आपल्याला ते नाही जमलं. प्रयत्न करूनही जगदंबेनं तसं घडू दिलं नाही. तिचंही बरोबरच होतं. पुस्तकी पांडित्यात अडकले असतो, लौकिकाच्या फेऱ्यात सापडतो तर या अलौकिक आनंदाचा आस्वाद कसा मिळाला असता?
पांडित्याची झूल अंगावरून झुगारून दिली, तेव्हा कुठं परमात्म्याची जवळीक साधली. आईला सुद्धा आताशा हे पटायला लागलं होतं. आपल्या नादिष्ट मुलाच्या सावध वेडाची गोडी तिलाही लागली होती. म्हणूनच आज असती तर अभिमानानं फुलून गेली असती. आई नाही, तात्या नाहीत आणि ज्यानं माझं प्रेमानं शिक्षण केलं, एकट्यानंच कष्ट करून अगदी अबोलपणानं सगळा भार उचलला, अनासक्त वृत्तीने जगला, तो माझा भाऊही आज इहलोकी राहिला नाही. त्या सर्वांच्या जागी जणू त्यांची उणीव भरून काढायला केळ्याहून ही द्वारकुताई आली आहे. स्वामींनी मामांना आणि द्वारकुताईंना हात जोडले. मग ज्यांच्यामुळे या अनंत निवासात त्यांचं वास्तव्य झालं त्या अण्णा देसायांच्या छायाचित्राला त्यांनी नमस्कार केला आणि नंतर सर्व श्रोतृ मंडळाला सर्वात्मक ईश्वर भावनेने वंदन केलं आणि त्याच भारावलेल्या अवस्थेत परात्पर गुरु श्री ज्ञानदेवांचं आणि सद्गुरू बाबा महाराजांचं स्मरण करून स्वामी बोलू लागले. स्वामी म्हणाले, स्वामी काय म्हणाले ते आपण उद्याच्या भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम.